दादा, खरंच मनापासून तुमचे आभारी आहोत. हट्टा संघाचे संघनायक इथे आलेले आहेत. विनंती आहे, लिंबाळा संघाचे संघनायक तुम्ही सुद्धा या. पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या डावातील पहिला चेंडू चांगल्या टप्प्यावरती, निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. जसे जसे निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकले जातील, तसा तसा प्रेक्षक गॅलरीमधून टाळ्यांचा गजर इथे होताना पाहायला मिळेल. सन्माननीय चव्हाण साहेबांच्या शुभ हस्ते दुसऱ्या सामन्याचा टॉस संपन्न केला जातोय. एका बाजूला लिंबाळा संघ तर दुसऱ्या बाजूला हट्टा संघ आहे. टॉस का बॉस कोण होणार? टॉस संपन्न झालाय. टॉस जिंकलाय हट्टा संघाचे संघनायक. सर, निर्णय कळवा. Yes, bat first. Limbala संघ, तुम्ही तयार राहा. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या डावातील पहिला चेंडू निर्धाव आहे. 36 चेंडू आणि 48 धावांचा पाठलाग असताना पहिला चेंडू निर्धाव टाकला गेला. परत एकदा प्ले अँड मिस. मी काय सांगितलं मित्रांनो, चौकार षटकारवरच टाळ्या वाजतात असं नाही संकेत सर, डॉट चेंडूवरती सुद्धा टाळ्या वाजताना पाहायला मिळत आहेत. आज इथे खर तर परीक्षेची घडी आहे. आज इथे पास होणं अत्यंत गरजेचं आहे. कित्येक नजरा या सामन्यावरती लागलेल्या आहेत. लागोपाठचा तिसरा चेंडू इथे मैदानाच्या आतमध्ये डॉट टाकला गेलाय. गोलंदाजी मार्कवरती मराठवाड्यातील स्टार खेळाडू PK Prashant Kulkarni. आपण पाहतोय नरसिंह चषक 2024 पर्व तिसरे, दिवस क्रमांक 4. रजनी. परत एकदा चौथा चेंडू डॉट. मला का आणि कशासाठी मराठवाड्याची शान म्हणतात? मित्रांनो, या खेळाडूच्या नावावरती एक विक्रम आहे. तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही. प्रोफेशनल क्रिकेटमध्ये, लेदर बॉल क्रिकेटमध्ये सेमीफायनलच्या सामन्यामध्ये एकाच इनिंग मधील सर्वच्या सर्व 10 विकेट मिळवणारा एकमेव गोलंदाज Prashant Kulkarni तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. यावेळेस फटका सुरेख, तिकडे क्षेत्ररक्षक आहे, पण तिथे नशिबाची साथ आपल्या संघाला इथे मैदानाच्या आतमध्ये पाहता पाहता इथे आपण पाहतोय 2 धावा, माफ करा, एकच धाव धाव फलकावरती इथे नोंदवली जाईल. प्रेशर, दबाव, प्रेशर में कोई निखर जाता है तो कोई बिखर जाता है. टैलेंट हर किसी में होता है, किसी का छप जाता है तो किसी का छुप जाता है. ओहो, यावेळेस शेवटचा चेंडू चांगल्या टप्प्यावरती. पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झाला आणि धावफलकावरती बिनबाद 1 धावा. डीजे.